यानंतरची एक धक्कादायक बातमी आहे. 40 किलोच्या वजनाच्या महिलेच्या पोटात 7.5 किलोचा गोळा आढळून आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया पार पडली. 60 वर्षीय वृद्ध महिलेवरील शस्त्रक्रिया ही यशस्वी झाली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांच्या टीमनं तो गोळा ऑपरेशन करून काढण्यात आलेला आहे. महिलेची प्रकृती सध्या स्थिर असून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 7.5 किलोचा गोळा पोटातून काढण्याची ही पहिलीच वेळ आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय,
नक्कीच सिद्धेजी, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हे ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. 60 वर्षीय महिला जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील आहे आणि तिच्या पोटामध्ये सातत्याने दुखत असल्याचा प्रकार जो आहे तो घडत होता. मागील काही वर्षापासून या महिलेच्या पोटात दुखत होतं, मात्र उपचार घेऊन देखील तिचे आजार जो आहे तो त्याचं निधन होत नसल्यामुळे तिनं छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये या बाबतीत तपासणी केल्या. त्यावेळी तिच्या पोटामध्ये मोठा गोळा असल्याचे निदर्शनास आलं. त्यानंतर डॉक्टरांनी या ठिकाणी ऑपरेशन करून तब्बल 3.5 ते 4 तास हे ऑपरेशन केल्यानंतर पोटामधून 6.5 किलोचा गोळा जो आहे तो या महिलेच्या पोटातून बाहेर काढलेला आहे. सध्या ती महिला जी आहे ती सुखरूप आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा एवढं मोठं ऑपरेशन जे आहे ते आता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पार पाडलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की छत्रपती संभाजीनगरमधली ही अतिशय धक्कादायक आणि दुर्मिळ घटना आहे.